आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत छोट्यातल्या छोट्या संकटाशी सामना कसा करायचा. आपल्यावर संकट आले, आपण अडचणीत असलो की प्रत्येकजण आपल्याला सल्ला देतो, संकटाशी सामोरे जायला सांगतो. पण त्यावेळेस आपण कुठल्या परिस्थितीतून जात असतो ते केवळ आपल्याला माहीत असतं. आपल्यामध्ये किती भीती असते आणि आपण येणाऱ्या परिस्थितीला कसे तोंड देणार हे विचार आपल्या डोक्यामध्ये असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येतात आपल्या आयुष्यात. कधीकधी आपली परीक्षा असते, पण आपल्याला ऐन परीक्षेच्या वेळेवर काहीही आठवत नाही. कधी तुम्हाला वजन कमी करायचं असतं, पण वजन कमी होत नाही. तुम्ही नोकरीच्या शोधात आहात, पण तुम्हाला नोकरी मिळत नाही. तुम्ही यूट्यूब चॅनल चालवत आहात, पण त्यावर व्ह्यूज येत नाही. तुम्हाला कार विकत घ्यायची आहे, पण जवळ पैसे नाहीत. सांगण्याचा उद्देश हाच की अडचणीच अडचणी आहेत. प्रत्येक पावलावर अडचणी आहेत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अडचणी आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये अडचणींवर मार्ग कसा काढायचा ते आपण बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 3 स्टेप बघणार आहोत, ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातील कोणत्याही अडचणीचा सामना करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. आणि या 3 स्टेपचा वापर करून तुम्ही आयुष्यातील कुठल्याही अडचणीला टाटा बाय बाय करू शकता. चला तर मग बघूया त्या 3 स्टेप कुठल्या आहेत. नंबर 1, ओळखायला शिका. आपल्या आयुष्यात खरंच अडचणी आहेत का नाही हे आपल्याला ओळखता यायला हवं. आता तुम्ही म्हणाल, अडचणी आहेत की नाही याचा काय अर्थ? याचाच अर्थ असा की आपल्याला हे ओळखता यायला हवं की आपण आपल्या आयुष्यात खरंच अडचणीत आहोत का? कारण काही अडचणी आपल्या जन्मासोबतच आपण घेऊन येतो आणि आपण मेल्यानंतरच त्या आपल्यासोबत जातात. जसं की लोकांचे टोमणे. आपण जन्माला आल्यापासून लोक आपल्याला काही ना काही बोलत असतात. आपल्या तरुणपणात कोणीही आपली सोबत करत नाही, साथ देत नाही. या गोष्टीला तुम्ही अडचण समजत असाल तर तुम्ही प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सेकंदाला टेन्शनमध्ये जगाल. या अडचणीला तुम्ही अडचण म्हणू शकत नाही, कारण या गोष्टी दुसऱ्यांमुळे आहेत. तुम्ही या गोष्टीचं टेन्शन घेत असाल, या गोष्टींना अडचणी समजत असाल तर तुम्ही कधीही यातून बाहेर पडू शकणार नाही. कारण ज्या गोष्टी दुसऱ्यांमुळे आहेत त्यांना तुम्ही अडचणी समजून त्यात अडकून राहण्यात काहीही अर्थ नाही. आता अडचण नेमकं कशाला म्हणायचं? आता हीच स्टेप नंबर 1 आपण दुसऱ्या उदाहरणाने समजून घेऊ.
तुमची परीक्षा तोंडावर आली आहे आणि तुमचा ॲक्सिडेंट झाला आहे. आता तुम्हाला झालेल्या दुखापतीचा परिणाम हा तुमच्या परीक्षेवर होणार आहे, तुमच्या रिझल्टवर होणार आहे. आता ही तुमची अडचण आहे, कारण या अडचणीमध्ये प्रत्यक्ष तुमचा संबंध आहे. म्हणून आयुष्यात येणाऱ्या अडचणी या खरंच अडचणी आहेत का, आपण त्या अडचणींचं टेन्शन घ्यायला हवं का, हे आपल्याला ठरवता यायला हवं. काही अडचणी या आपल्या शेवटपर्यंत राहणार आहे असं समजून त्याकडे दुर्लक्ष करून पुढे जाता यायला हवं. या गोष्टीचा तुम्ही बारकाईने विचार केला तर तुमच्या अर्ध्या अडचणी या खरं तर अडचणी नसतीलच. तुम्ही नको असलेल्या गोष्टींना स्वतःच्या अडचणी बनवून घेता. दुसऱ्या लोकांमुळे असणाऱ्या अडचणी ह्या तुम्ही तुमच्या अडचणी समजून त्यावर टेन्शन घेत बसू नका. ही झाली पहिली स्टेप. तुम्ही अडचणींना कसं ओळखता, खरंच त्या अडचणी आपल्यासाठी आहेत का, कोणत्या अडचणीला आपली अडचण समजायचं आणि कोणत्या अडचणीला दुसऱ्याची अडचण समजायचं हे आपण पाहिलं. नंबर 2, स्वीकारणे. आता तुम्हाला हे जाणवलं आहे की तुम्ही आत्ता या क्षणाला काही केलं नाही तर एकतर तुम्हाला भविष्यात काहीतरी कमी मिळेल किंवा नुकसान सहन करावं लागेल. आता तुमच्याकडे दोनच पर्याय आहेत, आलेल्या संकटाचा सामना करून त्यातून बाहेर निघायचं किंवा होणारं नुकसान कमी करायचं. तुमचा हस्तक्षेप अशा परिस्थितीत खूप जास्त महत्त्वाचा असतो आणि जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस खुल्या मनाने त्या अडचणीचा स्वीकार करा, संकटाचा स्वीकार करा आणि त्याचा सामना करा. त्या अडचणीच्या काळात स्वतःला सांगा की ही अडचण तर आपण सहज दूर करू शकतो. ही जीवन जगण्याची कला आहे. तुम्ही संकटाचा स्वीकार करायला शिकलात तर तुम्ही सहज त्यावर मात करू शकता आणि जेव्हा संकट तुमच्यापासून दूर जाईल तेव्हा तुम्ही अधिक मजबूत आणि अधिक तयार असाल येणाऱ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी. काही अडचणी तर तुम्हाला अधिक मजबूत बनवत असतात, अधिक तयार करत असतात. त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या अडचणी या प्रत्येक वेळेस आपल्याला संपवण्यासाठी नसतात, कधीकधी त्या आपल्याला आणखी मजबूत बनवण्यासाठी असतात. म्हणून अडचणींचा स्वीकार करायला हवा. पहिल्या 2 स्टेप तर आपण बघितल्या. आपली अडचण काय आहे ते आपण ओळखायला हवं आणि त्या अडचणीचा स्वीकार देखील करायला हवा. आता तिसरी आणि महत्त्वाची स्टेप बघूया. नंबर 3, ॲक्शन घ्या, कृती करा. तुम्ही तुमची अडचण ओळखली, तुमच्यावर काय संकट आहे ते ओळखलं, त्याचा स्वीकार देखील केला. आता वेळ आहे ते दूर करण्यासाठी कृती करण्याची, काहीतरी ॲक्शन घेण्याची. अडचणी एकतर आपल्याला तोडतात किंवा आपण अडचणींना तोडतो. आलेल्या अडचणींसाठी आपल्याकडे पर्याय हवा, त्यावर काय ॲक्शन घ्यायची, आपण काय कृती करून अडचण संपवू शकतो याचा विचार करायला हवा.
प्रत्येक समस्येची, प्रत्येक अडचणीची एक एक्सपायरी डेट असते, अंतिम तारीख असते. जसं आपण घेत असलेल्या गोळ्या औषधांची, अगदी तसंच काही अडचणी, काही समस्या या वेळेबरोबर, काळाबरोबर संपत जातात. जसं की तुमच्या मित्रांकडे पैसा आहे, ते नेहमी तुम्हाला म्हणतात की तुझ्याकडे काहीच नाही, आमच्याकडे खूप पैसा आहे. अशा वेळेस तुम्ही काय कराल? तुमचा अभ्यास न सोडता तुम्ही तुमचं काम करत राहणार आणि एक दिवस तुम्हालाही नोकरी लागून तुम्हीही पैसा कमवणार. या गोष्टीत तुम्ही काय केलं? तुम्ही करत असलेलं काम तुम्ही सोडलं नाही आणि तुमची अडचण ही आपोआप सुटत गेली. तशाच काही अडचणी असतात, वेळेबरोबर आपोआप संपत जातात आणि काही अडचणी अशा असतात ज्यामध्ये तुमचा इंटरफेरन्स, तुमचा हस्तक्षेप महत्त्वाचा असतो. तुमची कृती करणं गरजेचं असतं, त्याशिवाय त्या अडचणी संपत नाहीत. जसं की तुमचं लग्न झालं आहे आणि 2 वर्षापर्यंत सगळं व्यवस्थित होतं, पण 2 वर्षानंतर नवरा बायकोमध्ये खटके उडायला लागले, भांडणं व्हायला लागली आणि दिवसेंदिवस अडचणी वाढत चालल्या, भांडणे वाढत चालली. आता या अडचणीकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही, सोडून देऊ शकत नाही, कारण दिवसेंदिवस ही गोष्ट वाढत जाणार. तुम्हाला त्यावर काहीतरी ॲक्शन घेणं महत्त्वाचं ठरतं. तुम्हाला तुमच्यातली भांडणं संपवण्यासाठी काहीतरी उपाय शोधावे लागतात. तुम्हाला सोबत राहायचं असेल तर तुम्हाला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, काहीतरी उपाय करावे लागतील. आणि सगळं करूनही गोष्टी आटोक्यात येत नसतील तर तुमच्याकडे 2 पर्याय देखील उपलब्ध असतात, पण दोन्ही पर्यायांमध्ये तुम्हाला ॲक्शन घ्यावीच लागते, त्याशिवाय तुमची अडचण संपू शकत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या समस्या, अडचणी सोडवण्यासाठी सोप्या महत्त्वाच्या 3 स्टेप बघितल्या. सगळ्यात पहिली म्हणजे आपली अडचण आहे काय ते ओळखता यायला हवं. नंबर 2, अडचण स्वीकारता यायला हवी आणि नंबर 3, अडचणींवर ॲक्शन घेता यायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वाईट काळात आपल्याकडे काय नाही हे पाहण्यापेक्षा आपल्याकडे काय आहे याकडे लक्ष द्या. याची तुम्हाला अडचणी सोडवण्यासाठी मदतच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.